नमस्कार, आपण आहोत श्री श्रीपाद मठ सावंतवाडीमध्ये. आज शनी महाराजांच्या उत्सवानिमित्त या ठिकाणी स्वाहाकार हा यज्ञविधी होतोय आणि अ, याला फार महत्व आहे. आपल्यासोबत एक अ, भाविक भक्त आहेत जे मुंबईहून आले आहेत, शिवानंद शणई. आपण त्यांच्याशी थेट जातोय. अ, शिवानंदजी, आज आपण अ, स्वाहाकार हा, नमस्कार.
नमस्कार.
आपण स्वाहाकार यज्ञ आपण इथे साकार केलेला आहे. काय महती आहे शनिदेव आणि हा अ, विधीची आणि या मठाची?
आता हा मठ जो आहे ते आमच्या गुरुजी श्री नागेश शास्त्री आणि श्री श्री श्रीपाद शास्त्री यांनी निर्माण केले आहे. काही वर्षापासून अ, इकडे सगळे लोकांच्या कल्याणासाठी ही लोक इकडे उत्तम कार्य करीत आहोत आणि आम्ही सुद्धा इकडे बऱ्याच वर्षापासून येतोय अ, इकडे येऊन लाभ घ्यायला. आणि आज जो यज्ञ केलाय तो म्हणजे अ, आज शनेश्वर जयंती आहे.
बरोबर.
शनिदेवांसाठी आणि त्यांची कृपा सगळ्यांवर असावी यासाठी अ, मोठं भव्य यज्ञ करून सगळ्यांचं कल्याण होवो याची प्रयत्न केले.
अ, स- बऱ्याचदा आपण देवांना घाबरतो, पण त्यातल्या त्यात शनिदेव म्हटला की खूप जास्त घाबरतो, पण शनींची कृपा पण असते असं म्हटलं जातं. याबद्दल आपली काय नेमकी भावना आहे?
अ, अगदी बरोबर बोललात. युजली काय होतं, लोक शनी शनिदेव म्हटल्यावर खूप घाबरतात, कारण त्यांचा खूप प्रकोप असतो असं.
घाबरतात. प्रकोप फार डेंजर असतो.
तरी सुद्धा इकडे आल्यावर आम्हाला तसं बिलकुल वाटत नाही. शनिदेवाची कृपा सगळ्यांवर असते. इकडे येऊन आम्ही मूर्ती समोर नमस्कार पण करतो, दर्शन पण घेतो. काही ठिकाणी म्हणतात की साईडनी दर्शन घ्यावं, समोर बसून घ्यावं, तरी सुद्धा इकडे तसं काही नसतं आणि शनीची कृपा सगळ्यांवर सदैव असते.
तर हम्म.
आम्ही फक्त मोठ्या मनाने आणि ओपन हार्टनी, साफ मनाने येऊन नमस्कार करावी आणि त्यांच्या अनलिमिटेड निरंतर कृपाची लाभ घ्यावी असं मला वाटतंय.
साप म्हणले साप लावून. नक्कीच.